ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय आणि ज्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत, अशा या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च तीन डॉक्टरच्या उपस्थितीत इथे होतोय. डॉक्टर राजसाहेब ठाकरे, डॉक्टर Rohit Shetty आणि डॉक्टर संजय जाधव. नाही, मी मुद्दाम बोलतोय त्यांना डॉक्टर, कारण मला असं वाटतं या तिघांनाही मराठी माणसाची जी नस समजलेली आहे ती कदाचित एखाद्या खऱ्या डॉक्टरलाही कळली नसेल. त्यामुळे अशा जाणकार व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये हा ट्रेलर लॉन्च इथे होताना मला विशेष आनंद होतोय. राजसाहेब, आम्ही खूप विचार केला ट्रेलर लॉन्चला जी जी गिमिक्स केली जातात, रिमोटचं बटन, कन्फेटी, तर तुम्ही असताना आपण कशा प्रकारे ट्रेलर लॉन्च करावं यावर बरीच खलबत झाली. पण मग असं लक्षात आलं की कुठलाही व्हिडिओ लावण्याच्या आधी जो एक दमदार आवाज येतो, जो काही सभांमध्ये आम्ही ऐकलाय आणि ज्याने भल्या भल्यांची पळता भुई थोडी होते, त्या आवाजाशिवाय किंवा त्याच्याशिवाय अजून दुसरं काही करण्यामध्ये काही मजा नाही. आणि यानंतर आज ज्या मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होतोय अशा मान्यवरांना मी मंचावर यायची विनंती करतो. अमेय खोपकर सरांना विनंती आहे की त्यांनी माननीय राजसाहेब ठाकरे साहेब आणि Rohit Shetty साहेब यांना मंचावर घेऊन यावं. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या दोन्ही मान्यवरांचं स्वागत.
नमस्कार सर, नमस्कार. अं, खूप खूप सुंदर मोमेंट आहे आयुष्यातली. कधी कधी आपण ज्या गोष्टी अं, मागतो त्या इतक्या सहज मिळतात. या सिनेमाचा ज्यावेळी मुहूर्त झाला त्याच्या आधीपासूनच राहते, तेव्हा मी अमयला सांगितलं होतं की ट्रेलर लॉन्चला Rohit Shetty सर आणि राजसाहेब हे दोघे मला पाहिजेत म्हणजे पाहिजेत. आणि Amay, thank you very much. ते होत आहे सर. ट्रेलर आवडला नसेल तरी पण प्लीज आज चांगलं म्हणा. आणि रोहित सर, तुम्ही येणार ट्रेलरला हे डोक्यात ठेवून मी ऍक्च्युली, मला अमयने बजेट दिलं नाही गाडी उडवायचं, तर म्हटलं स्कूटर तरी कमीत कमी स्कूटर तरी उडवतो, नाहीतर मग म्हणजे माझ्या मॅनिफेस्टेशनचा काही फायदा होणार नाही. सो स्कूटर उडवली आहे, थोडं समजून घ्या मला. आणि आशा आहे तुम्हाला ट्रेलर आवडला असेल. परत एकदा राजसाहेब, thank you very much. Rohit sir, thank you.
Yere Yere Paisa या नावाशी तर तुमचं खास कनेक्शन आहे, कारण तुमचं प्रत्येक चित्रपटच ये रे ये रे पैसा असतो. त्यामुळे या ट्रेलरला बघून आपल्या मनात काय भावना आहेत आम्हाला ऐकायला आवडते.
मेरे पे एक अलग प्रेशर है इस फिल्म को लेके, अ, क्योंकि मेरे पे संजय अमर जी ने बोला कि आना ही पड़ेगा. पहले वाले में आए थे, ब्लॉकबस्टर हुई थी, तो, ये, तो मेरा अलग प्रेशर होगा रिलीज वाले दिन कि अगर इसको ब्लॉकबस्टर होना ही चाहिए. एंड वो हम लोग जब नाइन्टीज में काम किया करते थे ना, तो ऐसा कहते थे कि हमारे जो सीनियर्स थे कि ट्रेलर, अपना पिक्चर का नाम हमेशा पॉजिटिव होना चाहिए, मतलब सत्यानाश रखो तो सत्यानाश हो जाता है. तो ये एक्चुअली वास्तु देखो, ये रे रे पैसा आ ही रहा है ना, तो तीसरे में भी उतना ही है और है. हाँ, एंड बहुत ही कमाल का ट्रेलर है और फिल्म चले यार. आजकल जो हम लोग सबकी हालत है, <laughs> ब्लॉकबस्टर हो ये फिल्म, uh, मैं यही चाहूंगा जैसे वन हुई थी हमारी. एंड फिर एक बार हम वापस एक दो साल बाद मिले फोर के साथ ट्रेलर लॉन्च पे.
लेकिन उससे पहले सक्सेस पार्टी में भी आपको जरूर आना पड़ेगा. मी आतापासूनच तुम्हाला आमंत्रण देऊन ठेवतो. अं, मी अं, सगळ्या कलाकारांना मंचावर यायची विनंती करतो यानंतर बर आणि अर्थात यानंतर अजिबात वेळ न घालवता माननीय राजसाहेब ठाकरे.
इतके लाईट मारत कोण आहे? जय महाराष्ट्र. अ, संजय जाधव दिग्दर्शित हा अ, ये रे रे पैसा चा आजचा हा ट्रेलर लॉन्च आहे. माझा ट्रेलर मी काल लॉन्च केला होता. पिक्चर अभी बाकी है. एका चित्रपटाचे अ, तीन भाग येणं हे मला असं वाटतं मराठीमध्ये खूप महत्वाची आणि एक अ, मैलाचा दगड आहे. अमेय खोपकर यांनी ही हिंमत दाखवली आणि मला असं वाटतं एक संजय तुम्ही केला होता आणि आज तिसरा हा अ, संजय जाधव करतायत. त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली आहे. इथे सिद्धार्थ जाधव इथे आहेत, या व्यासपीठावर या. तेजस्विनी पंडित आहेत, उमेश कामत आहेत, अ, आनंद इंगळे आहेत, संजय नार्वेकर आहेत. अरे ये रे, काय डोळे वटारून बघतो माझ्याकडे. वनिता खरात या या,
विशाखा,
हा विशाखाताई या. पुन्हा ब्लॉकबस्टर होईल अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपल्या शुभेच्छा, सदिच्छा रोहित सर, आपल्या सदिच्छा या चित्रपटाला आधीपासून आहेतच आणि यापुढेही त्या राहतील याबद्दल कुणाला शंका नाहीये.